अकार ओकार मकार ओंकार प्रणव हा सकार सुरेखरे मसुरा समान सारयोगी ध्याती देही निरंजन पाही ब्रह्मतेची. ज्ञानदेव म्हणे देह झाले देव प्रणवची शिव अनुभवे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग यातल्या 12व्या श्लोकाचं आजपासून आपण चिंतन करणार आहोत. ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये मत्त एवेति तान विद्धी न त्वहं तेषु ते मयि. भगवंत या ठिकाणी सांगतात की अर्जुना, ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये, सात्विक, राजस आणि तामस हे सर्व जे भाव आहेत ते माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. भगवंत सांगतात माझ्या शक्तीद्वारेच ती निर्मिती आहे. एक दृष्टीनं सर्व काही ते भाव म्हणजे मीच आहे थोडक्यात, परंतु असं असलं तरी मी स्वतंत्र आहे, मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही. कारण प्रकृती ही भगवंताची निर्मिती आहे, मग निर्मात्याच्या अधीन प्रॉडक्ट असतं. उत्पत्ती ही निर्मात्याच्या अधीन असते, उत्पत्तीच्या अधीन निर्माता नसतो महाराज. भगवंत या ठिकाणी ते सांगतायत की मी त्यांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. आताचं कौटुंबिक रचना डोळ्यापुढे आणू नका, नाहीतर तुम्ही म्हणाल निर्माता तर उत्पत्तीच्या अधीन आहेच की. हे कलियुग आहे महाराज. भगवंत म्हणतात निर्माता हा उत्पत्तीच्या अधीन कधीच नसतो, तसा प्रकृती माझी निर्मिती आहे, मी त्याच्या अधीन नाही आहे. या भौतिक लोकी, या मृत्यूलोकातील सर्व प्राकृतिक क्रिया रज, तम आणि सत्व या तीन गुणांच्या प्रभावाखालीच होत असतात महाराज. इतकंच काय, भगवंताने दुर्जनांचा संहार केला, हाती घेऊन चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखी पायापाशी दुर्जनासी संहारी. संतांसारखं खळांची व्यंकटी सांडो, त्यांच्यातल्या दुर्गुण दूर करण्याच्या भानगडीत भगवंत पडत नाही. भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संहारी, त्यांचा संहारच नायनाटच करून टाकतो.
उगा अटक केली कसाबला 3 वर्ष बसले पोसत, किती खर्च किती यंत्रणा, तसं काय नाही महाराज, गोळी घातली खलास. भगवंताचं काम असं आहे. या प्राकृतिक गुणांची निर्मिती भगवंतापासून होत असते, परंतु भगवंतावर त्यांचा काहीही परिणाम होत नाही, हे भगवंत सांगतायत. मंदिरातला पुजारी असतो, भगवंताच्या दर्शनाकरता खूप मोठी लाईन लागलेली असली तरी त्या लांबलचक लागलेल्या दर्शनार्थीशी पुजाऱ्याचा काही संबंध असतो का? त्याला त्या लाईनमध्ये जाऊन भगवंताचं दर्शन घेण्याची गरज असते का? नाही महाराज, तो डायरेक्ट भगवंतापर्यंत जाऊ शकतो. त्या लाईनचा प्रभाव कमी आहे का जास्त आहे असा त्या पुजाऱ्यावर होत नाही. बसमध्ये आपण प्रवास करतो, गर्दीनं खचाखच भरलेली जरी असली माणसांनी बस, तरी त्यातला कंडक्टर जो आहे त्या कंडक्टरला त्या गर्दीमुळे प्रवेश मिळणार नाही असं होणार नाही, किंवा कंडक्टर खालीच राहून गेला आणि बस निघून गेली असं होणार नाही महाराज. का? कारण बस त्याच्या अधीन आहे. त्यानं सांगेल तेव्हा ड्रायव्हर चालेल, तेव्हा ती बस पुढे जाईल. बसच्या अधीन तो नाही आहे. तसं भगवंत सांगतात ही निर्मिती माझी आहे, माझ्या अधीन प्रकृती आहे, मी प्रकृतीच्या अधीन नाही आहे आणि प्रकृतीचा माझ्यावर कुठलाही परिणाम होत नाही भगवंत सांगतात. आणि माऊली हेच 7वा अध्याय ज्ञानेश्वरी ज्ञानविज्ञान योग यातल्या 53 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जे सात्विक हनभाव का रजस्तमादी सर्व ते मम रूप संभव ओळखे तू. अर्थात अर्जुना, जे सात्विक हनभाव, भाव म्हणजे विकार, जे सात्विक पदार्थ आहेत किंवा तामसादी रजस्तमादी विकार आहेत, हे सर्व माझ्या स्वस्वरूपापासूनच उत्पन्न झाले आहेत. निर्मिती माझी आहे हे समजतो, परंतु असं असलं तरी त्याच्या अधीन मी नाही, ते माझ्यावर प्रभाव टाकू शकत नाही. कारण निर्मिती भगवंत म्हणतात माझी आहे, ते माझ्या अधीन आहे. आपण मागे एक दृष्टांत बघितला की वारकरी बाबा रस्त्यानं चालला आहे आणि त्याच्या अंगावर कुत्रं धावून येतं. शेजारच्या शेतातला म्हणतो की त्याला हाकलायच्या भानगीत पडू नका, तो लचका तोडल. तो म्हटला मग काय करू? म्हणजे ते बघा झाडाखाली तो गुराखी बसला आहे, त्याला आवाज द्या, तो आवरेल त्याला. आणि मग त्यानं त्याच्याप्रमाणे त्या गुराख्याला आवाज दिला. त्या धनगर दादानं, त्या गुराख्यानं फक्त टिपू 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 म्हणून हाक मारलं त्याला. खंडू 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 म्हणून हाक मारताच तो त्याच्याकडे धूम पडत गेला महाराज.
कुत्रा हा गुराख्याच्या अधीन होता, त्यानं हाक मारल्याबरोबर तो आवरला गेला. तसं या प्राकृतिक गुणांपासून जीवाला जर मुक्त राहायचं असेल तर ते ज्यांच्या ताब्यात आहेत, म्हणजे भगवंताच्या ताब्यात आहेत, त्याची आराधना आपण करायला पाहिजे. म्हणजे आपल्यालाही ते बाधक होणार नाही, आपल्यावरही त्याचा परिणाम होणार नाही. आपणही मुक्त अवस्थेत राहावं, भगवंताचे अंश आहे, भगवंताप्रमाणेच स्वतंत्र राहावं, मुक्त राहावं असं जर वाटत असेल तर आपण त्याच्या अधीन जायला पाहिजे, त्याला शरण जायला पाहिजे, त्याचं स्मरण करायला पाहिजे. माऊली भगवंताचं हा गुण माऊलीच्या लेखणीतून भगवंत अर्जुनाला सांगतायत की जे सात्विक हन भाव का रजस्तमादी सर्व ते मम रूप संभव ओळखे तू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.